तुम्ही बघू शकता आबाळ किती खवतळलंय. आता थंडगार वारं सुटलंय मित्रांनो, काळं भोर आबाळ आलंय मित्रांनो. आता किती पाऊस येते का नाही की माहीत नाही. बघा कसला आबाळ आलाय मित्रांनो इकडं, काळं भोर. आत्ता गरजू लागलं मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का कमेंट करा. आम्ही बिदर जिल्ह्यातून बोलत आहे. तुम्ही कुण्या जिल्ह्याचे आहो कमेंट करा. बघा कशी आहे तूर आपली, हिरवी गार तूर आहे मित्रांनो.
अय, चला घरला या.
शेंगा उपसून घेऊ दे ह्याला.
नको तुला.
आई सोयाबीनची उकडून खायला ग.
वाडीतून आहे.
कुठून आहे?
काय कुठून आहे ते?
थोडं सोयाबीनच्या शेंगा उपसून घेऊ का म्हणलं.
तिकडची घ्या, तिकडची.
कुठं? इथं इथं इथंच आहेत, तिकडे नाही. तर लाईक करा, सबस्क्राईब करा.